Shevgaon पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला जोडणारं गाव. या शेवगावच्या सीमेवरच प्रसिद्ध असे जायकवाडी धरण आहे. एकोणीसशे पासष्ट साली जायकवाडी धरणाच्या निर्मितीचे काम हाती घेतले तेव्हा पैठण तालुक्यातील चौदा आणि शेवगाव तालुक्यातील एकोणतीस गावे या पाण्याखाली गेली. येथील शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनीही या धरणात गेल्या. अनेकांना आपले घरदार सोडून प्रस्थान करावे लागले. ज्यांना दोन वेळच्या भाकरीची भ्रांत होती, नियती आज त्यांचं अस्तित्वच संपवण्याच्या तयारीत होती. मनाने खचलेल्या आणि हवालदिल झालेल्या या गरीब शेतकऱ्यांच्या हृदयाची आर्त किंकाळी कॉम्रेड आबासाहेब काकडे यांच्या संवेदनशील मनाला साथ घालत होती. संकटात सापडलेल्या भक्ताच्या मदतीला विठ्ठलाने धाव घ्यावी त्याप्रमाणे कॉम्रेड आबासाहेब काकडे या शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आले आणि जायकवाडी धरणाला विरोध करत आधी पुनर्वसन आणि मग धरण अशी भूमिका कॉम्रेड आबासाहेब काकडे यांनी घेतली. त्यांचा प्रामाणिक हेतू आणि स्पष्ट वक्तेपणामुळे शासनालाही नमते घ्यावे लागले आणि जायकवाडी जलाशयात शेवगाव तालुक्यासाठी तीन पॉईंट आठ टी एम सी पाणी राखून ठेवण्यात आले. कॉम्रेड आबासाहेब काकडे हे काळाची पावले ओळखणारे होते. प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतात पाणी आणण्यासाठी आपल्याला आणखी संघर्ष करावा लागणार आहे याची जाणीव कॉम्रेड आबासाहेब काकडे यांना होती. म्हणूनच कॉम्रेड आबासाहेब काकडे यांनी सर्व पक्षीय पाणी समितीची स्थापना केली. कैलासवासी गंगाधर पानसंबळ, कैलासवासी उमाजी मल्हारी केदार, कॉम्रेड एकनाथराव भागवत या सहकाऱ्यांना सोबत घेऊन कॉम्रेड आबासाहेब काकडे यांनी हा संघर्ष सुरू ठेवला. त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पक्षीय पाणी समितीने रस्ता रोको, धरणे आंदोलने, घेराव, मोर्चे, पत्रव्यवहार आणि जेल भरो आंदोलने करून अभूतपूर्व संघर्ष केला. या भागातील शेतकऱ्यांच्या हक्काचे पाणी मिळवून देण्यासाठी लोकशाही मार्गाने शासनाचे दरवाजे थोटावले.
जायकवाडी धरण झालं त्यावेळेला शेवगाव तालुक्यातली एकोणतीस गोदावरी काठची सुपीक गावं पाण्याखाली गेली. लालबहादूर शास्त्री यांच्या हस्ते या धरणाचं भूमिपूजन झालं होतं. त्यावेळेला शेवगाव तालुक्यातल्या सर्व पक्षीय शेतकऱ्यांनी मोर्चा काढला होता आणि या मोर्चामध्ये मागणी केली होती की आता आमचं काय, तर त्यावेळेला शासनाकडून सर्वपक्षीय कृती समिती एक मागणी करून घेण्यात यशस्वी झाली की ठीक आहे, आम्ही तुमची जमिनी घेतोय, गावं घेतोय, पण त्या बदल्यात शासनाच्या खर्चानं लगतची गावं, धरणालगतची गावं यांना आम्ही पाणी देऊ. आणि त्या योजनेला नाव देण्यात आलं ताजनापूर लिफ्ट. लिफ्ट म्हणजे पाणी उचलून देणे, ताजनापूर लिफ्ट योजना.
हेच पाणी शेवगाव तालुक्यातील जलाशयालगतच्या गावांमधील शेतजमिनींच्या सिंचनासाठी ताजनापूर येथून द्यायची योजना म्हणजेच ताजनापूर लिफ्ट जलसिंचन योजना.